सर्व स्वामी सेवेकरांना Shri Swami Samarth. तर तुमचं PriyaLifestyleMotivationalvideo या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आता पितृपक्षाचा महिना सुरू झालेला आहे, म्हणजे पितृ पंधरवडा. या दिवसांमध्ये आपल्याला आपल्या पितरांची जेवढी जास्त सेवा करणे शक्य होईल तेवढी आपल्याला सेवा करायची आहे. कारण आपले जर पितरांचा आशीर्वाद जर आपल्यावर असेल आणि आपले पितर म्हणजेच पूर्वज जर आपल्यावर खुश असतील तरच आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते. यासाठी हा महिना किंवा हे 15 दिवस जे असतात पितरांचे, हे सेवा करण्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. तर या पितृ पंधरवड्यामध्ये आपण आपल्या पितरांची सेवा तर करत असतोच, शिवाय आपण आपल्या घरामध्ये आपल्या पितरांच्या तिथीनुसार महाळी घालत असतो. तर महाळ घालण्याच्या वेळेला किंवा ह्या पितृ पंधरवड्याच्या दिवसांमध्ये आपण आपल्या घरामध्ये चुकूनही कोणत्या भाज्या बनवून आपल्याला खायच्या नाहीत. म्हणजे ह्या 15 दिवसामध्ये, ह्या पितृपक्षाच्या दिवसांमध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये ह्या भाज्या बनवून खायच्या नाहीत. तर या पितृ पंधरवड्यामध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये कोणत्या भाज्या खायच्या नाहीत बनवून. ह्या भाज्या जर तुम्ही चुकून जरी ह्या पितृ पंधरवड्यामध्ये आपल्या घरामध्ये बनवल्या किंवा आपल्या घरामध्ये जर सेवन केल्या किंवा आपण जे आपल्या महाळ घालतो म्हणजे आपल्या तिथीनुसार, पूर्वजांच्या तिथीनुसार आपल्या घरामध्ये आपण जो महाळ घालतो, प्रत्येकजण या पितृ पंधरवड्यामध्ये महाळ घालत असतात घरात. तर जो महाळ आपण घालतो त्या महाळामध्ये जे आपण जेवण घरी ज्या भाज्या बनवतो त्या भाज्यांमध्ये सुद्धा मी ज्या भाज्या सांगणार आहे त्या भाज्या तुम्ही घ्यायच्या नाहीत. कारण ह्यामुळं काय होतं तर आपण ह्या भाज्या जर आपल्या घरामध्ये खाल्ल्या किंवा आपण आपल्या पितरांच्या ताटामध्ये जर ह्या भाज्या घेतल्या नैवेद्य दाखवण्यासाठी तर पितृदोष लागण्याची सुद्धा शक्यता असते. कारण ह्या भाज्या आपल्या पितृपंधरवड्यामध्ये आपण सेवनही करायच्या नसतात आणि पितरांना ह्या भाज्यांचा नैवेद्य किंवा ह्या भाज्या आपण ज्या त्या दिवशी करतो त्या करायच्याच नसतात. तर ह्या भाज्या कोणत्या की ज्या आपण ह्या पितृपंधरवड्यामध्ये आपल्या घरामध्ये आपल्याला बनवायच्या नाहीत, तर ह्या विषयीच मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती देणार. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता पितरांचा हा जो महिना असतो हा आपण पूर्वीपासून हा पितृ पंधरवडा, पितृपक्ष हे जे आपण म्हणत आलो आहे, तर ह्या महिना हा आपल्या पितरांची सेवा करण्यासाठी खूप महत्त्वाचा महिना मानला गेला आहे. प्रत्येकजण आपले जे पितर असतात, ज्या पितर म्हणजे काय, जर जे आपले थोर वडील जे असतात, थोर मोठे जे मृत्यूलोकी गेलेले असतात, त्यांची सेवा करण्यासाठी हा पितृपक्ष, पितृ पंधरवडा हा असतो. आणि जो भाद्रपद महिन्यानंतर सुरू होतो, जो 15 दिवसाचा असतो. तर ह्या दिवसामध्ये प्रत्येकजण आपल्या परंपरेनुसार, रूढीनुसार आपण आपल्या घरी पितरांची सेवा तर करत असतो आणि पितरांच्या नावाने आपण आपल्या घरी जेवण्यासाठी लोकही बोलवतो.
तर हे जे तुम्ही करत असता, तर तुम्ही प्रत्येकजण तुमच्या रूढी परंपरेनुसार तुमच्या घरामध्ये महाळ जो घालता किंवा जे पण दुसऱ्यांना तुम्ही जेवायला घरी बोलवता त्या जेवणामध्ये तुम्हाला कोणत्या भाज्यांचा समावेश करायचा नाही. तर बघा, आपण ज्या पद्धतीनं आपल्या घरामध्ये आपण सर्व गोष्टी करत असतो, पण आपल्या जर कामामध्ये अडथळे निर्माण होत असतील, कुठले जर काम जर आपलं होत नसेल तर आपल्यावर पितरांची कृपा नसते. आणि आपले पितर जेव्हा आपल्यावर खुश होतात, जेव्हा आपण त्यांची सेवा करतो, जेव्हा त्यांचा आपण महाळ घालतो, त्यांचे श्राद्ध घालतो, पितरांची जी जी सेवा असते, आपल्या थोर मोठ्यांची जे मृत्यूलोकी गेले असतात त्यांची आपण जी पण सेवा असते ती आपण आपल्या घरामध्ये अगदी आनंदाने करत असतो, तर पितर आपल्यावर खुश होतात आणि त्यानंतर आपलेच पितर आपल्याला आशीर्वाद देतात. तर यासाठी प्रथम मी तुम्हाला सांगते की तर या पितृ पंधरवड्यामध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये कोणत्या भाज्या बनवायच्या नाहीत. तर बघा, पितृ पंधरवड्यामध्ये ना आपल्याला जास्त करून तामसी पदार्थ जे असतात, जे पदार्थ तामसी पदार्थामध्ये येतात त्या पदार्थांचा समावेश आपल्याला ह्या पितृ पंधरवड्यामध्ये आपल्या घरामध्ये करायचा नसतो. तर आता तामसी पदार्थ कोणते आहेत तर बघा, आणि भाज्या कोणत्या आहेत ह्या मी तुम्हाला सांगते. शक्य होईल तेवढं तुम्ही तामसी पदार्थाचा समावेश आपल्या घरामध्ये पितृ पंधरवड्यामध्ये करू नका, कारण आपल्याला जेव्हा आपल्यावर पितरांचा कृपा आशीर्वाद असतो तेव्हाच आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. यासाठी तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं ह्या पितृ पंधरवड्यामध्ये पितरांसाठी सेवा करा आणि पितरांना ज्या गोष्टी आवडतात त्याच गोष्टी ह्या पितृ पंधरवड्यामध्ये तुम्ही नक्कीच करा. आपल्या घरामध्ये आपल्याला वांग बनवायचं नाही. वांग हा एक तामसी पदार्थामध्ये येते, त्याच्यामुळं वांगसुद्धा आपल्याला भाज्यांमध्ये बनवायचं नाही. त्यानंतर तुम्हाला कोबी, जो कोबी तुम्हाला माहिती आहे, कोबीची भाजीसुद्धा आपल्याला घरामध्ये बनवायची नाही आणि पितरांच्या नैवेद्याच्या ताटामध्ये सुद्धा ह्या भाज्यांचा समावेश करायचा नाही. त्यानंतर तुम्हाला सांगते, जे जिरे असतात, काळे तीळ असतात, हे जे असतात त्यांचा सुद्धा समावेश आपल्या जेवणामध्ये आपल्याला जास्त प्रमाणात करायचा नाही. त्यानंतर तुम्हाला मसूरची डाळ माहिती आहे, मसूरची डाळसुद्धा आपल्याला पितृ पंधरवड्यामध्ये आपल्या घरात बनवायची नाही. त्याचप्रमाणे तुम्हाला दुधी भोपळ्याची भाजीसुद्धा आपल्या घरामध्ये आपल्याला बनवायची नाही. तसेच चणेसुद्धा आपल्याला त्या दिवसामध्ये खायचे नाहीत. तुम्हाला जे सातू असतात बघा, जे काळे मीठ असते, ह्याचे सुद्धा समावेश आपल्या जेवणामध्ये आपल्याला करायचा नाही. तुम्ही जर एवढ्या गोष्टी जर ह्या पितृ पंधरवड्यामध्ये जर तुम्ही पाळल्या किंवा ह्या भाज्या तुम्ही तुमच्या घरामध्ये जर नाही केल्या तरीसुद्धा तुमच्या पितरांचा आशीर्वाद राहील. आणि नैवेद्यामध्ये तर तुम्हाला एक सांगते की तुम्ही जे नैवेद्याचं आपण जे ताट बनवतो आपल्या पितरांसाठी, आपल्या पूर्वजांसाठी, ज्या वेळेला आपण त्यांचा महाळ घालतो त्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये नैवेद्य बनवतो, तर त्या दिवशीसुद्धा तुम्हाला नैवेद्यामध्ये चुकून ह्यातील एकही भाजीचा समावेश आपल्या नैवेद्यामध्ये करायचा नाही. तुम्हाला एक सांगते की हा पितृ पंधरवडा जो असतो ना, तो खूप म्हणजे खूप महत्त्वाचा पितृ पंधरवडा आहे, कारण आपले पूर्वज जे असतात ना, ह्यांची सेवा करण्यासाठी आपल्याला हा महिना दिलेला आहे. आणि ह्या पितृ पितृपक्षाचा महिनासुद्धा नसतो तर पितृ पंधरवडा असतो, सॉरी पितृ पंधरवडा असतो. तर या 15 दिवसामध्ये आपल्या पितरांसाठी आपल्याला जेवढं करणं शक्य होईल तेवढं तुम्ही करा. आपल्या पित्रा आपल्यावर का खुश होतात? जेव्हा आपण त्यांना अन्नदान करतो, एखाद्या गरजू व्यक्तीला मदत करतो, भुकेलेला अन्नदान करतो आणि प्राणीमात्रांना जेव्हा आपण आपल्या घरासमोर एखादं काळं कुत्रं येतं किंवा कावळा, जो पण पक्षी प्राणी असू दे, त्या पक्षी प्राण्यांना सुद्धा तुम्ही ह्या दिवसामध्ये खाऊ घाला. तुमच्यामध्ये घरामध्ये जी चपाती भाकरी असेल ती त्यांना तुम्ही खाऊ घाला. यामुळे सुद्धा तर या पितृ पंधरवड्यामध्ये आपल्याला ह्या भाज्या सुद्धा बनवायच्या नाहीत आणि नैवेद्यामध्ये सुद्धा ह्या भाज्या घ्यायच्या नाहीत. हा पितरांचा जो महिना असतो ना, हा पितरांची सेवा करण्यासाठी खूप महत्त्वाचा महिना मानला गेला आहे. आणि तुम्हाला जेवढं शक्य होईल ना तेवढं तुम्ही ह्या पितृ पंधरवड्यामध्ये आपल्या पितरांसाठी सेवा नक्कीच करा. आता पितृ पंधरवड्यात कोणत्याच आपल्या पितरांसाठी सेवा करायच्या याविषयी सुद्धा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तो पण तुम्ही नक्कीच बघून घ्या. कारण आपल्या देवाची सेवा आपण ज्या पद्धतीने करतो ना तेवढेच महत्त्वाचे आपले पितर असतात. पितरांचा कृपा आशीर्वाद हा आपल्या वाचणं खूप गरजेचं असतं, कारण ते आपले थोर मोठे असतात, जे मृत्यूलोकी गेले असतात, त्यांच्या आठवणी, त्यांचं स्मरण आपण ह्या पितृ पंधरवड्यामध्ये नक्कीच केलं पाहिजे. आणि पितृ पंधरवड्यामध्ये तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं त्यांचं स्मरण, त्यांची आठवण ही नक्कीच ठेवा. आता थोर मोठे जे मृत्यूलोकी गेले असतात त्यांनी आपल्यासाठी खूप म्हणजे खूप केलेलं असतं आणि मी तर म्हणते त्यांचं स्मरण हे आपण आयुष्यभर केलं पाहिजे. तर ह्या पितृ पंधरवड्यामध्ये तुम्ही पितरांची सेवासुद्धा आपल्या घरामध्ये करा. आणि एक सांगते की तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुमच्या पितरांसाठी तुम्ही महाळ, श्राद्ध आणि पितरांचे जे पण काय असतात विधी ते सर्व करत जावा. कारण पितरांचा आशीर्वाद हा आपल्या आयुष्यात प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीसाठी खूप म्हणजे खूप महत्त्वाचा असतो. आणि आपल्या देवाने सुद्धा हेच सांगितलं की जेव्हा तुमचे पितर तुमच्या खुश असतील तेव्हाच तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. आपण आपल्या देवांची ज्या पद्धतीने सेवा करतो त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या पितरांची सेवा करणं खूप म्हणजे खूप गरजेचं असतं. त्यासाठी तुम्हाला जेवढं शक्य होईल ना तेवढं तुम्ही या पितृ पंधरवडा शक्य होईल तेवढं तुम्ही कांदा लसणाचा वापर कमी प्रमाणात करा. तर हे जे सांगितलं मी तुम्हाला भाज्या कोणत्या हे करायच्या, तर आता तुम्हाला एक सांगते की ज्या वेळेला तुम्ही तुमच्या पितरांचा महाळ तुमच्या घरामध्ये घालता त्यावेळेला आपण जेव्हा पितरांसाठी ताट बनवतो तेव्हा ते ताट जे असतं ते ताट तुम्ही बनवल्यानंतर त्या ताटामध्ये तुम्ही नीट बघून घ्या की तुम्ही कोणत्या भाज्या बनवल्यात. आणि जे पण नैवेद्यासाठी ताट असतं ते बनवण्याच्या आधीच तुम्ही विचार करा की कोणत्या भाज्या मी तुम्हाला सांगितल्यात की त्या दिवशी घरामध्ये बनवायच्या नाही. तुम्ही पितृ पंधरवड्यामध्ये घरामध्ये बनवून खायच्याच नाहीत, कुठल्याच व्यक्तीला खायच्या नाहीत. पण चुकूनसुद्धा नैवेद्याच्या वेळेला बनवताना तुमच्याकडनं घाई गडबडीमध्ये एखादी भाजी बनवली जाऊ शकते. यासाठी मी हा व्हिडिओ बनवला की तुमच्याकडनं ही चूक होऊ नये.
आणि त्यानंतर तुमच्या घरामध्ये ज्या वस्तू असतील त्याच्यापासून तुम्ही नैवेद्य बनवला तरीसुद्धा आपले पितर हे आपल्यावर खुश होतात. पण तुमच्याकडे जर एखादी वस्तू नाही आणि म्हणून तुम्ही दुसरीकडून जर ती वस्तू मागून आणून जर बनवत असाल तर ते चुकीचं आहे. आपल्याकडे जे आहे तेच आपण बनवावं, कारण आपले पितर हे आपले थोर मोठे असतात, जे आपल्या आपल्या लहानाचं मोठं त्यांनी केलं असतं आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यावर असणं खूप महत्त्वाचं असतं. यासाठी आपल्याकडे ज्या वस्तू असतील त्या वस्तूच त्यांना नक्कीच अर्पण करा. पण मी ज्या भाज्या सांगितल्या त्या भाज्या चुकूनही नैवेद्यामध्ये घेऊ नका आणि तुम्ही या पितृपंधरवड्यामध्ये सुद्धा या भाज्यांचं सेवन करू नका. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती दिली. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व स्वामी सेवेकरांना Shri Swami Samarth.